अनेक प्रकारे स्त्री ही मानवी प्रजातीच्या फुलासारखी आहे. मुळं सर्वात महत्त्वाची आहेत, पण मुळं जर रुजली नाहीत तर ती निराश होतील. जीवनाची पूर्तता होणार नाही. जर स्त्रीतत्वाला स्थान मिळायचं असेल, योग्य स्थान ह्या जगात, तर संतुलित समाज निर्माण करावा लागेल, जिथे जीवनातील सूक्ष्म पैलू उदरनिर्वाहा इतकेच महत्त्वाचे असतील. जर आपल्या शिक्षण पद्धतींमध्ये संगीत, कला, सौंदर्यशास्त्र हे विज्ञान, गणित आणि तंत्रज्ञानाइतकंच महत्त्वाचं झालं, तरच स्त्रीतत्वाला समाजात अभिव्यक्ती मिळेल. हे आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये यायला हवं, हे आपल्या सामाजिक वातावरणात यायला हवं. तर हे घडवून आणलं तरच स्त्रीतत्वाचं सक्षमीकरण होऊ शकतं.